नमस्कार सर्वांना. तर पहाटेचे वाजलेले आहे 4:30 आणि मला जायचं आहे पुण्याला. तर मला करायचा आहे डब्बा आणि त्यानंतर मी निघणार आहे. तर आता वाजलेले आहेत 6:45 आणि आता मी निघले आहे पुन्हा स्टँडला. तर चला, तर मी आत्ता ऑटोत बसलेले आहे आणि ऑटोनी मला जायचं आहे पुन्हा स्टँडला. तर पुन्हा गाडी आहे 8 वाजता आणि आता आपण पोहोचलेलो आहोत स्टँडवर. हे आहे स्वस्तिक बस स्टँड अहिल्यानगरमध्ये. आणि त्यानंतर पहिला स्टॉप आलेला आहे अर्ध्या तासातच. येथे चहा नाश्ता करायला आम्ही उतरलो होतो, तर फक्त चहाच घेतला, बाकीचं काही नाश्ता वगैरे केला नाही. आणि सुंदर असा ह्यो डोंगर दिसतोय आणि पावसाळ्यामुळे तो एकदम हिरवागार झालेला आहे. चहा घेतल्यानंतर आपण निघालो आहोत पुढच्या प्रवासाला परत. आणि बसमध्ये सुद्धा खूप गर्दी होती, बरेच पॅसेंजर उभा राहून प्रवास करत होते आणि रिझर्वेशनसुद्धा भरपूर लोकांनी केलं होतं, पंढरपूरच्या गाड्या सोडलेल्या आहेत त्यामुळे. आणि त्यानंतर आलेलो आहोत आपण आत्ता वाघोलीमध्ये. तर वाघोलीमध्ये ही ट्रॉफी तुम्ही पाहत असाल, इथं आम्हाला लागला ट्रॉफिकमध्ये आम्ही कमीत कमी होतो पाऊण तास, त्यामुळे आमचे पुढचे सगळे कामांना उशीर झालेला आहे. वाघोलीमध्ये उशीर होतोच ट्रॉफिकमुळे. आणि त्यानंतर आता आपण पोहोचलेलो आहोत शिवाजीनगर बस स्टँडला. आणि आता मी उतरत आहे आणि हा आहे तेथील परिसर. हा आहे पूर्ण परिसर शिवाजीनगर बस स्टँडमधील. आणि आता आपल्याला जायचं आहे गणपतीला, श्रीमंत दगडूशेठ गणपतीला. आणि तुम्ही पाहू शकता समोर वाजलेले आहेत 12, जे आपण निघलेलो होतो 8 वाजता घरून, 7च वाजता तसं पाहिलं तर, पण 8ला ST लागली होती. आणि त्यानंतर आलेलो आहोत गणपती मंदिर परिसरात. आणि बाहेरून दर्शन घेतल्यानंतर 10 मिनिटात दर्शन होणार असं बोलल्यानंतर आम्ही नंतर आतमध्ये जायचं ठरवलं. आणि त्यानंतर आपण गेलेलो आहोत आतमध्ये.
बाहेरून पण दर्शन घ्यायची सोय छान आहे, पण 10च मिनिटात दर्शन होणार बोलले ते, त्यामुळं आपण आता लागलेलो आहोत दर्शन रांगेला. ही आहे दर्शन रांग. आणि 10च मिनिटात दर्शन होतं इथे, गर्दी नव्हती त्यामुळं दर्शन छान असं झालेलं आहे. आणि दर्शन केल्यानंतर आता आपण आलेलो आहोत नाश्ता वगैरे करून तुळशीबागमध्ये. तुम्ही हे पाहू शकता, ज्वेलरी आहेत भरपूर असे दुकानं आहेत, ज्वेलरी वगैरे, ड्रेस, टॉप, साड्या, खूप छान छान अशा वस्तू इथे मिळतात. तर आम्ही इथे भरपूर खरेदी केली आणि खूप स्वस्त पण आहे. जे आपल्याला मोबाईलवर किंवा सोशल मीडियाद्वारे जे व्हिडिओ येतात तुळशीबागेतले, ते खरंच असतात. खूप असं स्वस्त होतं इथं, त्यामुळे आम्ही खरेदी केली. आणि त्यानंतर आम्ही गेलेलो आहोत शंकर बाबाच्या मठात, जे तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला ते पुढं पाहायला भेटणार आहे. तर छान इथं असे 500मध्ये 3 टॉप, सिंगल जर टॉप घेतला तर 500 वगैरे असे छान छान आहेत. आणि त्यानंतर आपण चाललेलो आहोत मठात. आता आलेलो आहोत आपण शंकर बाबांच्या मठात धनकवडीला. तुम्ही बघू शकता आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ह्या साईडने इथं दर्शन घेतलं स्वामी समर्थांचं की इथून आतमध्ये एंट्री आहे. तर मोबाईल अलाउड नाही इथे, त्यामुळे बंद केला. आणि हा आहे बाहेरचा परिसर, छान असा परिसर आहे. इथे प्रसाद म्हणून खिचडी होती. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत पाहुण्यांच्या घरी. हे आहे त्यांचं मांजर, खूप असं छान होतं. हे आहे त्यांचं घर छोटंसं.
त्यानंतर आता आपण आलेलो आहोत परत शिवाजीनगर बस स्टँडवर. तर आपल्याला जायचं आता आहे अहिल्यानगरला. तर दोन गाड्या ह्या ज्या समोर दिसत आहेत त्या अहिल्यानगरच्या होत्या, पण रिझर्वेशन केलेल्या होत्या, त्यामुळे आम्हाला तिसऱ्या गाडीची वाट पाहावी लागली आणि ती गाडी आली 9 वाजता आणि गाडी निघाली 9, 9:30, 9:30ला गाडी निघाली आणि त्यानंतर मला घरी जायला वाजले 1.
त्यानंतर
आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.